आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
वटार येथे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती वटार येथे उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी झालेल्या प्रतिमा पूजनाच्या कार्यक्रमात सरपंच मच्छिंद्र खैरनार यांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपसरपंच किशोर बागुल होते. यावेळी ग्रामपंचायत सदस्य विश्वनाथ खैरनार यांनी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवन चारित्र्यावर बोलताना म्हणाले की, ज्या महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांच्यामुळे शिक्षणाचे दारे खुली झाली, अशा क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांना कोटी कोटी प्रणाम. महात्मा फुल्यांच्या पावलावर पाऊल ठेवून समाज घडेल असे आवाहन करण्यात आले. यावेळी अनेक मान्यवरांची भाषणे झाली. सकाळपासून गावात उत्सवाचं वातावरण निर्माण झालं होतं. शाळेच्या विद्यार्थ्यांनी गावातून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. शाळेच्या विद्यार्थ्यांनी महात्मा फुलेंच्या जीवनपटावर भाषणे केली. ज्या महात्मा फुलेंमुळे शिक्षणाची दारे खुली झाली, अशा थोर समाजसुधारक सर्वांनी वंदन करत राष्ट्रगीतानं कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी वटार येथील सार्वजनिक वाचनालयात अध्यक्ष प्राध्यापक सुनील खैरनार व प्रशांत बागुल यांनी प्रतिमेचं पूजन केलं. यावेळी सर्व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाला सरपंच मच्छिंद्र खैरनार, उपसरपंच किशोर बागुल, ग्रामसेवक अशोक चव्हाण, सोसायटी सभापती खंडू बागुल, उपसभापती राहुल खैरनार, पोलीस पाटील किरण खैरनार, ग्रामपंचायत सदस्य विश्वनाथ खैरनार, पंढरीनाथ गांगुर्डे, संजय पवार, शोभाबाई खैरनार, इंदुबाई खैरनार, मीनाबाई गांगुर्डे, रत्ना आहिरे, म्हाळा म्हाळसाबाई सोनवणे, दिनेश सोनवणे आदींसह मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी मनोज बागुल.